नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. परभणीमध्ये शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला आणि तो मृत्यू जाणून बुजून केला असा त्यांच्या आईचा आरोप आहे आणि शासनाने 10 लाखाची मदत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराकडे दिली, परंतु त्यांच्या आईने ती 10 लाखाची मदत नाकारली आणि आमच्या मुलांना न्याय हवा, आम्हाला 10 लाखाची मदत नको असे त्यांच्या आईने, सोमनाथ सूर्यवंशी त्यांच्या आईने म्हटले. आणि आज अनेक ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे ह्यासाठी मोर्चा काढीत होते. आता परभणीमधून मुंबईपर्यंत लाँग मार्च निघाला आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा यासाठी तो लाँग मार्च निघालेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराला 10 लाखाची मदत जाहीर केली आहे आणि लोकनेते विजय वाकोडे यांना 50,000ची मदत जाहीर केलेली आहे. आणि त्यांनी प्रकाश आंबेडकरांनी त्यांनी ते आर्थिक मदत त्यांच्या अकाउंटवर दिलेली आहे आणि आपण बघू शकता की प्रकाश आंबेडकर काय म्हणत आहेत.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने सरकारने दिलेली मदत नाकारली आणि त्याच्याचबरोबर विजय वाकोडे यांना कुठलीही मदत दिलेली नाही. पक्षाच्या वतीने निर्णय घेण्यात आला की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला आपण मदत केली पाहिजे आणि म्हणून पक्षाच्या वतीने 5 लाखाची मदत ही त्यांच्या आईच्या अकाउंटमध्ये देण्यात आलेली आहे. त्याच्याचबरोबर विजय वाकोडे यांच्याही अकाउंटमध्ये 50,000ची मदत त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मी सर्व फुले शाहू आंबेडकरी जनतेला आवाहन करतो की ज्यांना ज्यांना मदत करायचं आहे त्यांनी या व्हिडिओच्या खाली बँकेचा अकाउंट नंबर आहे, तो सोमनाथ सूर्यवंशीच्या आईचा अकाउंट आहे. ज्यांना ज्यांना मदत द्यायची आहे त्यांनी त्या अकाउंटमध्ये डायरेक्ट मदत द्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो. नमस्कार, जय भीम.
अशा पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशी यांना आर्थिक मदत देऊन वंचित बहुजन आघाडीने त्यांना वेळोवेळी आणि सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळण्यासाठी ते नेहमी प्रयत्न करत आहेत. आणि आज लॉंग मार्च निघालेला आहे आणि सोमनाथ सूर्यवंशीला सरकार न्याय देईल का हा प्रश्न महाराष्ट्रासमोर पडलेला आहे. आणि सोमनाथ सूर्यवंशीचा ज्या पद्धतीने पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला, त्यांना जाणून बुजून केला असा त्यांच्या परिवाराचा आरोप आहे आणि त्यांना न्याय मिळावा, जे त्यांच्यावर कारवाई व्हावी असं त्यांच्या कुटुंबियाचं म्हणणं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.